ही कहाणी आहे एका अशा प्रेमी युगलांची ज्यांचे मिलन जगावेगळे झाले. ही कथा आहे त्या काळातील जेव्हा मोबाईल फोन तर नाही पण लँडलाईन सुद्धा नव्हते. पत्र पाठवणे हेच दूरसंपर्क करण्याचे एकमेव माध्यम होते. रुपेश आणि नैना कॉलेजला असताना एकमेकांच्या प्रेमात पडले. कॉलेजमध्ये त्यांचा अधिकतर वेळ एकमेकांच्या सहवासात जात असे. पुढे रुपेशला डॉक्टर बनायचे होते तर नैनाला कला क्षेत्रात आवड होती. साहजिकच कॉलेजच्या शेवटच्या दिवशी त्यांची ताटातूट झाली. रुपेशचा दिल्लीला मोठ्या मेडिकल महाविद्यालयात नंबर लागला तर नैना तिच्या वडिलांची बदली झाल्यामुळे नागपूरला आर्ट्स कॉलेजमध्ये दाखल झाली. एकमेकांचा निरोप घेताना दोघांनी पत्रव्यवहार सुरू ठेवण्याची वचनं दिली होती. नैना तर रुपेशला म्हणाली देखील की लग्न करेल तर फक्त तुझ्याशीच. दोन वर्ष दोघांचा पत्रव्यवहार जोमाने सुरू होता. त्यांच्यातील प्रेमाने जणू नवा उच्चांकच गाठला होता. परंतु नैनाने जशी आर्ट्समध्ये पदवी मिळवली त्यानंतर घरच्यांनी तिच्या लग्नाची घाई सुरू केली. नैनाने हे सर्व काही रुपेशला कळवले होते, पण तो काहीच करू शकत नव्हता, कारण त्याचे शिक्षण अजून चालूच होते. शेवटी नैनाची अखेरची तार रुपेशला आली. त्यात लिहिलं होतं की दहा दिवसानंतर या तारखेला माझं लग्न आहे, जमलं तर ये लग्नाला. आठवडाभरानंतर रुपेशला पत्र मिळालं. तसाच तो सर्व काही सोडून तिच्याकडे निघाला. तो तिच्या घरी पोहोचला तेव्हा नैनाचे लग्न होऊन ती तिच्या सासरी गेली होती. तिच्या घरच्यांकडून देखील त्याला काही चांगली वागणूक मिळाली नाही. तो तेथून हतबल निराश होऊन माघारी आला. पाच सहा वर्ष उलटली होती. रुपेश मोठा डॉक्टर झाला होता. आपदा व्यवस्थापन विभागात त्याचं जोमानं काम सुरू होतं. हिमाचल प्रदेशमध्ये अशाच एका महापुराच्या वेळी शिबिरमध्ये तो पीडितांना सेवा देत होता. अचानक त्याचे लक्ष तिथे आलेल्या एका महिलेवर गेलं. तिचे दोन्ही हातपाय जखमी अवस्थेत होते. त्याने तिच्या जखमांवर उपाय केलेत आणि पुढच्या व्यक्तीच्या मदतीसाठी धाव घेतली. त्याला मागून आवाज आला, डॉक्टर, माझी फॅमिली कुठे आहे? रुपेशला अगोदरच माहिती झालं होतं की तिचा संपूर्ण परिवार या आपदेमध्ये मरण पावला आहे. फक्त ती महिलाच कशीबशी वाचली. तिला यातून सावरायला खूप वेळ लागला, पण तोपर्यंत रुपेश तिची काळजी योग्य रीतीने घेत होता. शेवटी तिने विचारलं, का तू माझ्यासमोर स्वतःला इतका महान दाखवतोस? रुपेश म्हणाला, मी का तुला महान दाखवू? नैना म्हणाली, मी माझ्या डोळ्यासमोर माझा संपूर्ण परिवार मरताना बघितला आहे. आता कोणीच नाही माझं या जगात. मग का तू स्वतःला माझा कोणीतरी आहे भासवतो आहेस?
तुझा सुद्धा परिवार आहे, बायको आहे, त्यांच्यासाठी वेळ दे, मला एकटं सोड. काही काळानंतर नयनाला कळून चुकलं होते की रुपेशने अजून लग्नच केले नाही. परंतु मरणाच्या दारातून परत येऊन काही झालेच नव्हते हे दाखवणे नयनाला तरी शक्य नव्हते. आजही दोघे एकमेकांच्या प्रेमात आहे, परंतु एका घरात राहत नाही. रोज भेटतात पण माझं तुझ्यावर प्रेम आहे असं बोलत नाही. दोघांनीही समाज पीडितांसाठी झोकून दिले आहे, मात्र एकमेकांची पीडा ते कधीच एक दुसऱ्यांना सांगत नाही. खरंच त्यांचे प्रेमच जगावेगळं आहे. आपल्याला कहाणी कशी वाटली कॉमेंट्समध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा. अशा कहाण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.